पर्यावरण संवर्धनाचे धडे देत लातूर शहरातल्या एका संस्थेनं चार वर्षांपूर्वी जवळपास साडेतीन हजार वृक्ष एकाच दिवशी लावण्याचा उपक्रम हाती घेतला होता. संस्थेच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या आठ शाळांमधील मुलं एकत्र येऊन या झाडांचा वाढदिवस साजरा करतात. या शाळेतल्या झाडांचा वाढदिवस सध्या अनेक शाळांसाठी प्रेरणादायी ठरतो आहे.
शाळा म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान देणारी वास्तू नसून भविष्य घडवत असते. शाळेनं मनावर घेतलं तर विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच पर्यावरणाशी जोडलं जाऊ शकतं. हेच लातूर शहरातल्या श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेनं दाखवून दिलंय. गेल्या पंचाहत्तर वर्षांहून अधिक काळ ज्ञानार्जनाचं व्रत हाती घेत आपली गुणवत्ता जपत आहे. शाळांमधून अनेक चांगले उपक्रम राबवणारी लातूरमधली ही एक आदर्श संस्था ठरली आहे. या संस्थेनं शाळेच्या आवारात चार वर्षांपूर्वी एकाच वेळी जवळपास साडेतीन हजार रोपांची लागवड केली होती. दरवर्षी दोन जुलैला संस्था या झाडांचा वाढदिवस साजरा करते. यावर्षी लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन या झाडांचा वाढदिवस साजरा केला.
एवढे यंग एजपासून आपले जे स्टुडंट्स आहेत त्यांनी इन्व्हायरमेंट फ्रेंडलीनेस दत्तक घेतलेली आहे आणि प्रत्यक्ष झाडे लावून त्यांनी जो पर्यावरण आहे त्याच्या संरक्षणासाठी प्रतिज्ञा घेतलेली आहे.
चार वर्षांपूर्वी या संस्थेनं लावलेली साडेतीन हजार रोपं आता डेरेदार झाडांमध्ये रूपांतरित झाली आहेत. पानाफुलांनी बहरली आहेत. सावली देणारी ही सुंदर झाडं या संस्थेची खरी शान बनली आहेत. संस्थेअंतर्गत सुरू असणाऱ्या आठ शाळांमधले विद्यार्थी प्रत्येक महिन्यातून तीन दिवस या ठिकाणी येतात, स्वच्छता करतात, झाडांची निगा राखतात आणि आनंदानं आपल्या पर्यावरण सेवेचा वाटा उचलतात. पर्यावरणाचं खरं जतन वृक्षांचं संवर्धन केल्याशिवाय शक्य नाही आणि या कामामध्ये लातूर शहरातले काही पर्यावरण प्रेमी देखील आवर्जून मदत करतात.
येथे आपण झाडांचा वाढदिवस साजरा करतो. या पूर्ण ट्रॅकमध्ये वेग आपल्या संस्थेने वेगवेगळी झाडे लावलेली आहेत व प्रत्येक शाळांना तुकडे तुकड्या देऊन शाळा त्या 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 शाळा आपापल्या झाडांचे संगोपन करतात. तसंच आम्हीही दर रविवारी किंवा महिन्यातून एक दोनदा येऊन या शाळेचे संगोपन करतो.
आम्ही त्या झाडांचे निरीक्षण करतो, ते झाड किती वाढते, त्या झाडाला काय पाहिजे, त्या झाडासाठी आम्ही खत देतो. या ठिका या म्हणजे अशी आम्ही सुविधा करतो.
प्रत्येक शाळा आपल्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून दोन ते तीन वेळेस घेऊन येतात. ते त्या विद्या त्या झाडांची निगा राखतात, त्यांना खत पाणी वगैरे घालतात. त्यांचं जिव्हाळ्याचं नातं त्या झाडांशी झालं आणि विद्यार्थ्यांमध्ये झाडांविषयी असलेलं प्रेम जे आहे ते अधिक मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. आज झाडं कुठं तुटत असतील तर ते विद्यार्थी तिथे जाऊन सांगतात की झाडे तोडू नका, झाडे लावा. झाडे लावल्यामुळे ऑक्सिजन खूप मोठ्या प्रमाणात मिळतो. हे हे विद्यार्थ्यांना आता मनातूनही जाग जनजागृती निर्माण झाली आहे. हाच मोठा उद्देश आमच्या संस्थेने या ठिकाणी ठेवला होता आणि तो त्यामध्ये सफल होत आहेत.
पर्यावरण संवर्धनाची खरी सुरुवात ही शालेय जीवनापासूनच व्हायला हवी, हेच या स्तुत्य उपक्रमातून या शाळेनं दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी दीपरत्न निलंगेकर, लातूर.